लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील आणि राज्यामध्ये निवडणुकीचं वारं आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे निवडणुकीचं वारं नक्की कसं आहे याचा आपण मागोवा घेतोय वास्तव मराठीच्या माध्यमातून. आणि आज आपण आहोत junnar विधानसभा मतदारसंघामध्ये. junnar विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय परिस्थिती आहे, या ठिकाणाहून जे विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके यांच्याबाबत लोक समाधानी आहेत का, यांच्या कामाबाबत लोकांना काय वाटतंय, त्यांच्या विरोधात नक्की कोण उमेदवार असणार आहे, महाविकास आघाडीमध्ये एकमत होणार का, महायुतीमध्ये एकमत होणार का, अतुल बेनके यांना महायुतीचे घटक पक्ष आहे त्यांच्याकडूनच आव्हान भेटणार का, आदी बाबींवर आपण चर्चा करण्यासाठी मढ या ठिकाणी आहोत. मढ हे गाव माळशेज जवळ येत असून नगर कल्याण हायवे लगत आहे आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करू नक्की जुन्नरचं वातावरण कसं आहे. पुणे जिल्ह्यातील junnar विधानसभा ही महत्वाची विधानसभा आहे. येथील जे विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाणं पसंत केलेलं आहे. त्यांच्या विरोधात शरद सोनवणे हे उमेदवार असण्याची शक्यता आहे. शरद सोनवणे यांनीही उद्धव ठाकरेंना सोडलेला. विकास आघाडीकडून सत्यशील शेरकर जे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. दुसरे उमेदवार आहेत माऊली खंडागळे जे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे ही इच्छुक आहेत. आदिवासी वादळ म्हणून जे परिचित आहेत ते देवराम लांडे यांनीही अपक्ष लढण्याचा चंग बांधलेला आहे. त्यामुळे जुन्नरमध्ये पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तर आपण चर्चा करू नक्की जुन्नरचं वातावरण कसं आहे. तुम्ही मतदान करता का? कुठे आहे तुमचं मतदान?
पारगावमध्ये.
ही जे सरकार आहे आता विद्यमान सरकार जे आहे याच्याबद्दल काय वाटतं, कसं आहे सरकार?
सरकार चांगलं आहे.
सरकारच्या अशा कोणत्या योजना आहेत ज्या तुम्हाला आवडलेल्या आहेत?
नाही, याच्या मागे नव्हते, पण आता हा सरकार आले आणि सगळ्या माणसांना पोचवले.
ते कोणत्या योजना पोहोचल्यात?
म्हणजे लाडक्या बहिणीच्या, इतर हे योजना आहे, मोदीचे पुरुष वर्गांना पैसे भेटतात, हे भेटतात सगळे.
आधी जे सरकार होतं
काहीच भेटत नव्हतं, कोणाला काही नव्हतं ते आता भेटतंय बुवा. समजा हा समाधानी लोक सगळे. आणि काही बोलणारे कसे बोलतात ते विषय नाही असं.
तुमचा व्यवसाय काय?
शेती.
शेतीमध्ये काय आता?
आता भात आहे.
शेतीमालाचा बाजार पडलाय, सोयाबीनचा बाजार नाही, दुधालाही बाजार नाही, मग सरकार याच्याकडे काय लक्ष देत नाही?
मग ते द्यायला पाहिजे त्यांनी ना.
आता तुम्ही सरकारबाबत समाधान व्यक्त केलं, परंतु जे दूध आहे 26 ते 28 रुपयाला जातं, तर 26 ते 28 रुपये शेतकऱ्याला दूध परवडतं का?
नाही ना, बरोबर. आता मला ही पावती बघा माझी, आजचं दूध घालून आले मी आता.
मला बघा किती बाजार पडलाय, तुम्ही 28 रुपयाचा बाजार पडलाय. फॅट बसले बघा, ही बघा दोन पावणे.
3-8
हा.
आणि 29चा SNF आहे.
हा, हे बघा आजची बस 6ची असेल बघा, आज 6 तारखेची आजची.
28 रुपये बाजार पडलाय. मग एवढं सरकारच्या योजना जे देते, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना मारलं जाते, असं नाही वाटत का तुम्हाला?
मारतातच ना.
तुम्ही जर दुधाची पिशवी गावात घेतली तर कितीला पडते ती 1 लिटरची?
अहो, ते महागच पडते. तर पाणीच 30 रुपये 25 रुपये लिटर आहे पाणी
जवळजवळ 50-52 रुपये लिटर तुमचंच दूध गावात आल्यानंतर तुम्हाला भेटतं.
आहे.
मग हा जो मधला नफा आहे हा जातो कुठं?
नाही, ते आज एवढं नाही सांगता येणार आपल्याला.
मग तुम्ही जे योजनांवर तर खुश आहे, पण हा बाजार भाव नको द्यायला पाहिजे.
खुश नाही, खुश नाही, खुश नाही. आता मी काय एकटा खुश होऊन काय, आता समाज आहे, मी एकटा काय करणार?
Junnarचे जे आमदार आहेत कोण आहेत,
अतुल शेठ बेनके.
कसं आहे काम त्यांचं?
त्यांचं काम असं आहे का अजूनपर्यंत येतात, मोठमोठ्या लोकांना भेटतात, गरिबांना कोणी विचारत नाही. इकडे वाडी वस्त्यांना येतात, फक्त कार्यक्रम असला त्याच्यामुळे बोलतात आणि ते निघून जातात.
त्यांच्या विरोधात कोण उभे राहणार आहे माहिती आहे का?
आता ते विरोधात सांगता येणार नाही, पण त्यांचं
सत्यशील शेरकर यांचं एक नाव चर्चेत आहे, ओळखता का त्यांना?
हा, कारखानेवाले.
ओळखता का त्यांना?
ओळखतो ना.
अजून एक उमेदवार चर्चेत आहेत, देवराम लांडे.
हा, देवरामला ओळखतोय मी.
माऊली खंडागळे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, ते पण महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत, त्यांना ओळखता का?
नाही, त्यांना नाही ओळखत.
त्यांना नाही ओळखत.
नाही.
जर अशी 4-5 उमेदवार उभे राहिले तर कोण निवडून येऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
तसं नाही काही सांगता येणार भाऊ. इथं गावचं काय विषय काय तसं नाही सांगता.
चर्चा कोणाची?
चर्चा सध्या आता आमदाराचाच परसाव इथं जास्त, अतुल शेठ बेनके.
शरद सोनवणेंचं?
सोनवणेचं पहिलं होतं, आता सध्या चालू आमदार सोनवणे.
अतुल बेनकेंबाबत चांगलं आहे लोकांचं मत.
हा, आता वादळ काय होईल ते सांगता येणार नाही म्हणजे.
निवडणुकीत काय होईल सांगता येणार नाही.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. गाव कोणतं आहे तुमचं?
खिरेश्वर.
मतदान करता का तुम्ही?
हा, करतो ना.
कुठे मतदान तुमचं?
मतदान खिरेश्वरलाच.
विद्यमान आमदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
हा, अतुल बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे काम.
चांगलं आहे. तर त्यांच्या विरोधात जर देवराम लांडे, शरद सोनवणे, माऊली खंडागळे किंवा सत्यशील शेरकर अशी लढत झाली तर लोक कोणाला पसंती देतील?
पसंती तर आता सध्या विद्यमान आमदार तर अतुल बेनकेच आहेत, पण मग सत्यशील दादा तर आहेत.
अतुल बेनकेंनी शरद पवारांना सोडलंय, त्याबद्दल त्यांच्यावर काही नाराजी आहे का?
नाही, तसं काही नाराजी नाही.
हा परिसर एक आदिवासी भाग येतो, याच्यामध्ये जर देवराम लांडेंना उमेदवारी भेटली तर देवराम लांडे चांगले मतं घेतील का? निवडून येण्याच्या रेंजमध्ये जातील?
हा, देवराम लांडे घेतील चांगलं, कारण त्यांचं काम पण आहे तसं.
सत्यशील शेरकर किंवा माऊली खंडागळे या दोघांपैकी कुणाला लोक चांगल्या पसंती देतील?
सत्यशील दादा शेरकर.
माऊली खंडागळेंना का देणार नाही?
नाही, ते एवढं फिरत नाही ना इकडं, तर सत्यशील दादा फिरतात.
परंतु ते निष्ठावंत आहेत, शिवसेनेसोबत राहिले, त्याचा फायदा होईल का त्यांना?
आता ते <laughs> नाही सांगू शकत एवढं पण.
नाही सांगू शकत.
हा.
सरकारवर समाधानी आहेत?
हा, आहे ना.
आहे. काय कोणत्या योजना?
आहेच म्हणायचं मग आता काही इलाज नाही.
रोजगार आहे का तरुणांना?
रोजगार तर नाही एवढं काही, पण मग बाहेरच आता पोरं सगळे बाहेरच जातात.
सरकारने काय करायला पाहिजे तरुणांसाठी?
रोजगार सुविधा करून द्यायला पाहिजे गावोगावी.
Junnar मध्ये काय व्हायला पाहिजे?
रोजगारांची सुविधा करून द्यायला पाहिजे. जे सुशिक्षित आहेत तरुण वर्ग, मित्रमंडळी वगैरे, त्यांना रोजगार वगैरे मिळवून द्यायला पाहिजे.
रोजगार मिळून द्यायला पाहिजे.
हा.
गाव कोणतं?
रामकृष्ण हरी, सीतेवाडी.
शेतेवाडी. सरकार कसं आहे?
सरकार चांगले.
चांगले. काय व्यवसाय तुमचा?
व्यवसाय आता शेळी बकरी.
शेळ्या बकरी आहे का? चांगला बाजार भेटतो का?
बाजार भेटतो.
काय सरकारच्या काही योजना भेटल्यात का?
सरकारच्या योजना काहीच भेटले नाही अजून.
काय नाही भेटल्या?
एक नाही.
आमदार खासदार काही मदत करतात का शेतकऱ्यांना तुमच्या व्यवसायाला?
शेतकऱ्यांना आता नाही त्या हे कर्ज वाटप आहे ना ते याचं काय ते शेतीचं, शेती व्यवसायासाठी किंवा जनावरांसाठी ते कर्ज मिळते ते.
हा हा मिळतंय.
हा, मिळते.
आमदार कोणी माहिती आहे का?
आमदार आता वल्लभ शेठ हे अतुल बेनके.
अतुल बेनके. अतुल बेनके कोणत्या पक्षात आहेत?
अतुल बेनके ते राष्ट्रवादी ना.
कोणत्या राष्ट्रवादीत आहेत?
ते एवढं नाही सांगता येत.
ते शरद पवारांची राष्ट्रवादी सोडली त्यांनी, अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर आहे.
असं
मग काय तोटा होईल का शरद पवारांना त्यांनी सोडल्याचा?
काय ना तोटा नाही.
नाही होणार. लोक मतदान करतील त्यांना.
हा, करणार.
त्यांच्या विरोधात शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, देवराम लांडे किंवा माऊली खंडागळे उभे राहिले तर कसं होईल?
कसं होईल आता ते वादळ आहे, ते सांगता येणार नाही ना. ते कुणी वादळ फिरणार आणि कुणी काय नाही.
नक्की सांगता येणार नाही.
हा.
Junnarची हवा वेळेस कळणार नाही लवकर.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलू. काय व्यवसाय काय तुमचा?
आमचा पेढा व्यवसाय.
काय परवडतो का व्यवसाय?
परवडतो की.
परवडतो ना. तुम्ही ST मध्ये पेढे विकता एक आणि असे थांबलेले असतात स्टँडवर वगैरे, तर चर्चा कोणाची आहे Junnar तालुक्यात नवीन आमदार म्हणून?
नवीन नाही, जुनाच अतुल शेटच आहे. पुन्हा एकदा आमदार.
अतुल शेट. त्यांनी शरद पवारांना सोडलंय, त्याचा फटका बसेल ना त्यांना?
फटका कसा बसेल? आता काही कामं होती मागची अपूर्ण, त्यांनी त्याच्या सगळा पूर्ण विचार करूनच त्यांनी हा निर्णय घेतला. तर त्यांना पण आनंद झालेला नाही तिकडे गेल्याचा.
पण सगळा पूर्ण विचार करूनच त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
लोकसभेला तुम्ही पाहिलं असेल, अजितदादांच्या उमेदवाराला खूप कमी मतं पडली.
हो, बघितलं की. हो.
लोकांनी अमोल कोल्हेंवर विश्वास ठेवला. अतुल बेनके अमोल कोल्हेंच्या विरोधात होते तरी अमोल कोल्हेंना चांगलं मतदान झालं. शरद पवारांचा फॅक्टर चालला, उद्धव ठाकरेंचा फॅक्टर चालला, तर मग तो फॅक्टर जर चालला तर अतुल बेनके कशा विजय होते?
हे बघा दादा, कसं आहे माहिती का, खासदारकी वेगळी, आमदारकी वेगळी. खासदारकीला भरपूर तालुके असतात आणि आता आमदारकी म्हटल्यावर फक्त Junnar तालुका, आणि Junnar तालुका कोणाची हवा या सगळे सांगतात.
अतुल बेनकेंच्या प्लस पॉईंट काय आहे निवडून यायचा?
दादा, त्यांची कामं भरपूर आहेत.
काय अशी महत्वाची काय काम आहेत 5 वर्षात?
हो, भरपूर काम आहेत. आता इथं आमचं शेजारचंच गाव पारगाव, सभा मंडप, रस्त्यांची कामं, स्मशानभूमीचं. आता त्यांनी परत ते आत्ता आले होते तर त्यांनी स्मशानभूमीसाठी ते कंपाऊंड वगैरे त्याचं दिलेलं आहे.
आदिवासी समाज अतुल बेनकेंसोबत राहिलाय. आदिवासी समाजातून जर देवराम लांडे उभे राहिले तर ते अतुल बेनकेंचं मतदान घेतील का?
दादा, तो आता ते तेव्हाची कोण कसं कुठं फिरल
पण घेऊ शकतात का? काय वाटतं?
तसं नाही, आता त्यांची वेगळी मत आहे, त्यांची वेगळी मत आहेत.
पण आदिवासी समाज बेनकेंबरोबर राहिलेला आहे आतापर्यंत. देवराम लांडे जर उभे राहिले तर ते मतदान बेनके
दादा, मला तर 100% वाटतंय देवराम लांडे अतुल शेठ बरोबरच राहणार लास्टला.
शेवटच्या टप्प्यात.
हो.
आणि सत्यशील शेरकर कसे उमेदवार आहेत?
त्यांचा काय आता आतापर्यंत तर ते काय सत्तेत नव्हते, त्याच्यामुळे त्यांची कामं बिमं तर काय इकडं नाहीच आहेत.
कारखाना चांगला चालवला त्यांनी.
आता पण दादा, आम्ही आता एक पेड्यावर येतोय, आम्हाला नाही राहिली शेती, त्याच्यामुळे साखरेचा आणि ऊसाचा आमचा संबंधच नाही आला.
साखर स्वस्त भेटायला पाहिजे तुम्हाला.
<laughs> स्वस्त तर नाही भेटत आहे.
शरद सोनवणेंचं काम कसं होतं ते आमदार असताना?
त्यांची कामं तर नाही बुवा, आमच्या इकडं तरी एवढी
नाही, पण ते आमदार असताना काम कसं होतं?
नाही ना, तेच ना, आमच्या इकडं तर काय एवढं नाही झालं.
महाविकास आघाडीने जर शिवसेनेला तिकीट दिलं माऊली खंडागळे यांना तर शिवसेनेचा मतदार आहे का भागात?
या भागात तर नाही, आमच्या इकडं तर अतुल दादाच.
अतुल बेनके हे म्हणतात. अतुल बेनके वाटतंय का तुम्हाला अतुल बेनके?
अहो, अतुल बेनकेंचे कामच नाहीत इकडे. फक्त शरददादा भीमाजी सोनवणे. तुम्ही ज्या रस्त्याने आलेत आणि त्यांचे जे कार्यकर्ते ज्या रस्त्याने जातात तो रस्ता शरददादा भीमाने गेलाय.
25-30 वर्ष आता एक तीच काम सांगत राहा. 25-30 वर्ष आहे ना, तुम्ही तीच कामं घेऊन निवडणूक लढा.
म्हणजे काय म्हणायचं, काय तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला काय म्हणायचं?
तुम्ही ना मला काय म्हणायचंय माऊली,
थांबा, यांचं काय म्हणायचं?
अहो मी काय म्हणतोय, आणि तुम्ही निवडून आले, तुम्ही काम करायलाच निवडून आलेत ना, मग तुमचे कार्यकर्ते आता 25-30 वर्ष तेच काम काम काम
आम्हाला 5
मग
तीच काम
वर्ष
कोण कोण तुम्हाला वाटतं आमदार परत व्हायला पाहिजे?
करणार. अहो आता आमचे म्हणजे बेनके साहेब आहे आणि आम्ही त्यांच्याच मागे आहे.
सत्यशील शेरकर जर उभे राहिले तर कसं राहील?
चांगलं आहे ना, काय वाईट नाही आम्हाला, पण आम्ही बेनकेच्या साईडने.
हे अतुल बेनकेंचं काम चांगले म्हणतात.
अतुल बेनकेंचं काम चांगले आहे, आम्हाला त्यांना विरोध नाही. फक्त आम्हाला म्हणायचं शरददादा भीमाजी सोनवणे यांची कामं बारीक बारीक पोरांना विचारा, कोणाला विचारा कशी कामे आहेत.
काय काय काम आहे?
अहो तुम्ही जर इकडे junnar ला जाता नाही, हा अष्टविनायक जो रस्ता झाला तो फक्त शरददादा भीमाजी सोनवणे यांनीच केला आमदार. आमदार मी का नाकारलं म्हणजे त्यावेळेस सगळं ताई ताई उभे राहिली, दादा उभे राहिले, सगळ्या जरा ते मताची विभागणी झाली.
2019 ला का लोकांनी नाकारलं त्यांना? आता तर 4-5 जण उभे राहणार आहे, मग कसं होणार?
तरी दादा फार अपक्ष जरी उभे राहिले तरी 101% फक्त शरददादाच आमदार होणार आहे, हे लक्षात राहू द्या.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा तोटा होईल ना त्यांना?
नाही आम्हाला वरती गल्लीत बसून दिले जर राजकारण काय झालं याच्याशी घेणं देणं नाही.
नाही, परंतु जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते शरद सोनवणेसोबत जाणार नाही, कारण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडले, त्याचा तोटा होईल त्यांना.
तरी काही नाही, तरी काय नाही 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 काही तोटा होणार नाही, उलट फायदा जाईल आहे. उद्धव ठाकरेंना का सोडलं हे सगळ्यांना माहिती आहे, का सोडले उद्धव ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना का सोडले.
का सोडलंय?
आता ते वरती काय त्यांनी काय राष्ट्रवादी संघ युती केली असं
का सोडले ते?
आता आता एकाच पक्ष एकाच आघाडीमध्ये आहेत ना आता.
आहेत आघाडीमध्ये आहेत म्हणत आम्ही दादाचं काम करणारा विषय नाही.
आणि मग आता तुम्ही जर महायुतीचे उमेदवार जर अतुल बेनके असले,
अहो यांना 1500 पण पाहिजे.
यांना एकदा विचारून घे नंतर, नाही तर मग एकदा बघून घ्या.
अतुल बेनके जर असले तर मग महायुतीचा धर्म म्हणून शरद सोनवणेंना अतुल बेनकेंचं काम करावं लागेल ना.
मी काय म्हणतो माहितीये का, मी काय माहितीये का, तिकडे जायचं नाही, जे कामाचा माणूस आहे त्याला निवडून द्या. तुम्ही एकदा आमच्या खिरेश्वरला जा, एकदा कोलेवाडीवरून. आता हे काय कार्यकर्त्यांचे रोजच जातात, रोजच जातात, ते गाळामधून जायचे शेट 6 किलोमीटरचा रस्ता होता. आणि आता जर त्याच्यात तेल टाकलं ना, तेल ते ऐका, तेल जर टाकलं तर तेल तुम्हाला भरून त्या डब्यामध्ये टाकता येईल शेट.
अहो चांगलं, अहो ते काम,
कोणामुळे? फक्त शरददादामुळे.
म्हणजे
कोणामुळे येईल? मला 2 मिनिटं ऐका, तुम्ही नुसतं विचार माझा ऐका, थोडं तेल टाकलं तर भारताने एवढा बाहेर रस्ता आला. कोणी गेला फक्त शरददादाने केलाय.
अहो आता ते 25 वर्ष तेच काम सांगत राहा.
25 वर्ष नाही, 5 वर्ष 2200 कोटी आणणारा एकमेव माणूस म्हणजे शरददादा भीमाजी सोनवणे.
महायुतीचे विद्यमान
2500 कोटी आणले गेले.
महायुती तिकीट देईल का त्यांना? महायुती तिकीट देईल,
तिकीट देऊ नाही तर नाही देऊ, आम्ही दादाचे निष्ठावंत कार्यकर्ते, दादाचं काम करणार, आज करणार आणि 5 वर्ष करणार.
चांगले चांगले, तुम्ही काम करा, बिंदास करा, आम्ही आमची कामं करणार आहे ना.
पण महायुतीचे दोन्ही पण उमेदवार आहेत आणि महायुतीमध्ये जर फूट झाली तर महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल ना.
नाही ना, आमचा जे अतुल शेठ बेनके जे आहे
आता तुम्ही दोन्ही महायुतीच्याच उमेदवारांची बाजू घेताय,
मला काय माहिती, काम बोलतोय हो माऊली, काम कामाला मतदान करा.
ते कोणत्याही पक्षात जाऊ आणि कुठेही जाऊ, आम्ही काय अजितदादांना सोडणार नाही जे, पण ते कोणत्याही पक्षामध्ये जाऊ द्या, आम्ही त्यांचं काम करणार.
तुम्ही इथून जर junnar ला जाताना रस्ता जर पाहिला तर एक नंबर काम केलं फक्त शरद दादांनी केले, बाकी आम्हाला काहीच नाही. तुम्ही मी काय म्हणतो माहितीये का, तुम्ही आणि जे 5 वर्षापूर्वी जे काम केलं का त्याला एक खड्डा पडला नाही. यांचं तिसऱ्या वर्षी काय आवडले खड्डे पडत आहेत, यांच्याच कार्यकर्त्यांच्या गाड्या उलट्या पालट्या झाल्या आहेत. कोणत्या या बाकीच्यांनी केले ते आमच्या दादानी जे काम केलं ना, अहो एक नंबर त्यांनी खुश काम आहे,
काय म्हणतात निकृष्ट कामात ठेकेदार काम चांगलं आहे.
अहो ज्यांना काम, ज्यांना वाईटच बघायचं त्यांना काय,
एक नंबर ते, एक नंबर त्यांनी खुश काम आहे. तुम्ही काय सांगते
ज्यांना त्रुटी काढायची
ज्याच्या मी काय माहिती का माऊली, ओ ज्यांनी काम केले त्याला निवडून द्या. कोणत्या डोक्यात प्लॅन होता का शिवसृष्टीचा आपला गोदऱ्याचा?
हा बरोबर आहे.
शरद सोनवणे अतुल बेनके सोडून तिसरा उमेदवार कोणता चर्चेत वाटतो का तुम्हाला?
नाही
देवराम लांडे, सत्यशील शेरकर.
नाही.
बरं का माऊली,
तुमचा काय व्यवसाय काय तुमचा?
आपल्या शेती.
शेतामध्ये काय?
शेतामध्ये आता ऊस आहे सध्या.
ऊस आहे. ऊसाला भेटतो का चांगला बाजार?
हा, बाजार भाव विकणार सरकारी.
कुठे जातो ऊस? विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आता विधानसभेला उभे राहणार आहेत. शेतकरी सत्यशील शेरकरांना पसंती देतील का?
नाही, शेतकऱ्यांचा माणूस आहे ना.
शेतकऱ्यांचा माणूस म्हणून पसंती देतील.
पसंती देतील ना.
त्यांच्या विरोधात अतुल बेनके आणि शरद सोनवणे असतील तरी
शेरकर जर असला, शेरकर मागे जातील शेतकरी असा अंदाज आहे.
शेतकरी शेरकरांना पसंती देतील.
बरोबर.
ही जी सरकार आहे या सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सरकार चांगलं आहे, पण शेतकऱ्यांचा जरा विचार करायला पाहिजे. दुधाला बाजारभाव नाही.
मग ही जे आमदार खासदार तुम्ही पाहिला, आता दोन उमेदवारांची इथं चर्चा आहे, शरद सोनवणे आणि अतुल बेनके, दोघे पण सत्तेमध्ये आहेत, परंतु त्यांनी कधी दुधाला बाजारभाव भेटावा म्हणून आवाज उठवलाय का?
कधीच नाही. शेतकऱ्यांचे खाद्याच्या गुन्हे घेतले परवडत नाही. दुधाला बाजार पाहिलं तर फार किरकोळ.
सोयाबीनचा बाजारही पडलाय.
सोयाबीनचा पडला.
त्या त्या मुद्द्यावर हे जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा सत्तेतली माणसं आहेत, हे सरकारमध्ये आवाज का उठवत नाहीत?
आवाज उठवाय पाहिजे, पण आता काही शेतकरी अडचणीत आहे सध्या.
शेतकऱ्यांना जर अडचणीतून काढण्यासाठी हे विद्यमान पक्षातील लोक जर काम करत नसतील तर शेतकरी महाविकास आघाडी सोबत जाईल का?
अवश्य जाणार ना. जो आपलं काम करीन शेतकऱ्यांचं त्यांच्या मागे जावं लागेल ना. शेतकरी अडचणीतच आहे सध्या ना. आणि हे निवडणुकीतून दाखवून देतील शेतकरी.
शेतकरी अडचण शेतकरी दाखवून देतील, म्हणजे पुढाऱ्यांच्या मागे पळणाऱ्या कार्यकर्त्यांना शेतकरी दाखवत.
शेतकरी का दाखवून देणार.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. हा, गाव कोणतं?
इथलंच आहे बा.
मतदान करता का?
हा, करू ना.
आमदार कोण आहे?
ठरवू कोणीतरी एखादा.
आता कोण आहे आमदार?
आता कोण आहे रे आपल्या का पोरानो?
अतुल बेनके.
हा, तुला की.
माहिती आहे की नाही अतुल बेनके?
हा, आहे.
येतात का गावात?
येतात येतात.
त्यांच्या विरोधात शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, देवराम लांडे अशी लढत होण्याची शक्यता आहे. शेतकरी कोणासोबत जातील?
शेतकरी आता काय सांगावं शेतकऱ्यांचं.
शरद पवारांसोबत जातील की एकनाथ शिंदेसोबत जातील, अजित पवारांसोबत?
का आता कोणत्या सत्तेत आता ना, आता काय सांगायचं, एवढे अनेक मत असतात, कसं काय?
सत्यशील शेरकर जर उभे राहिले तर शेतकरी त्यांना मतदान करतील?
करतील ना.
चेअरमन
त्यालाही करतील, सोनवण्यालाही करतील, सगळ्यांना करतील.
त्यांचं काम कसं आहे?
बरं आहे.
चांगले. शरद सोनवणे आमदार होते, माहिती आहे का तुम्हाला?
आहे आहे.
सत्यशील शेरकर माहिती आहेत का?
हा, ते कारखान्याच आहे.
हा ना. आणि माऊली खंडागळे माहिती आहेत का तुम्हाला?
हा, वा. त्याला माहिती.
मग काय लोक कोणाला पसंती देते?
बघू आता काय करायचं.
निवडणूक आल्यावर पाहू. काय व्यवसाय काय तुमचा?
काय नाही.
शेती काय, शेती आहे का?
हो.
काय शेतामध्ये?
शेतात भात.
भातच. इथं फक्त भातच पीक होतं का?
हो.
मग आता धरण आहे तिथं, बारमाही शेती नाही होत का?
बारामाही शेती होती, पण आम्ही करत नाही.
तुम्ही करत नाही.
नोकरी करत होतो आम्ही.
हा.
आता जे अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर किंवा माऊली खंडागळे, देवराम लांडे अशी लढत होईल असे चित्र आहे जुन्नरचं. जुन्नरकर कोणासोबत जातील?
शरद सोनवणे सोबत.
शरद सोनवणे सोबत. का बरं शरद सोनवणे सोबत?
त्यांचं काम आहे ना इकडे.
पण त्यांना माहितीच अधिकृत तिकीट भेटेल असं बोललं नाही जात, त्यांना अपक्ष उभं राहिला.
हो, तरी पण.
तरी पण लोक शरद सोनवणे.
हो.
का बरं शरद सोनवणे एवढी पसंती आहे?
आमच्या भागात कामं केले ना त्यांनी.
तुमच्या भागात कामं केली, पण शरद सोनवणेने उद्धव ठाकरेंना सोडल्याचा काय फटका बसेल का त्यांना?
नाही ना.
नाही बसणार. शिवसैनिक त्यांच्यासोबत थांबतील?
100%.
आपण मढमध्ये होतो आणि येथील नागरिकांकडून जाणून घेतलं नक्की जुन्नरचा आमदार कोण होणार, अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे की देवराम लांडे, नक्की कुणाला लोक मतदान करतील याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न. संदीप खळे, मढ, Junnar, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.